नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव शिकवण, भाग एक. मीरा, उठ लवकर, शाळेत जायचंय ना तुला. मीरा, आई काय ग सकाळी सकाळी कटकट करतेस, झोपू दे ना मला. मीराच्या अशा बोलण्याने समीरा हताश होऊन निघून गेली. समीरा राघवला सांगत होती, राघव, मीराचं वागणं खूपच आजकाल बदललं आहे. नक्की काय कारण आहे कळतच नाही. खूप उद्धटपणाने बोलते. राघव, मी बोलतो तिच्याशी, तू टेन्शन घेऊ नकोस. सकाळी सर्वजण नाश्ता करायला बसले होते. मीरा, आई हे काय गं, रोज अशा नाश्त्याचा कंटाळा आलाय. कधीतरी काहीतरी नवीन करत जा. Pasta, burger, pizza. Raghav, Meera कशी बोलतेस गं तू आईशी? तुला कळतंय का काय झाले असं वागायला तुला? आईशी पुन्हा अशी बोलशील तर बघ. राघव मीराशी रागानेच बोलत होता. मला नाही आवडलं तर मी बोलणार. मी मोठी झाली आता. माझे निर्णय मला घेता येतात. तुम्ही मला कधी समजून घेता का? तुमच्या सततच्या बंधनात माझी घुसमट होते. मीरा नुकतीच तारुण्यात आलेली हुशार मुलगी, पण आईवडिलांनी काही सांगितलं तर तिला कधीच न पटणार. तिच्या श्रीमंत घराण्यातील मित्रमैत्रिणींना बघून तिलाही त्यांच्यासारखेच राहायचं होतं. वस्तू महागड्या, बाहेरचं खाणं, त्यांच्यासारख्या सगळ्या चैनीच्या वस्तू तिला हव्या होत्या. आईवडील काटकसरीने संसार करणारे होते, तरी स्वतःचं मन मारून मुलीला काही कमी पडून देत नसत. पैसे खूप जपून वापरत, कारण कधी कोणत्या परिस्थितीला सामोरे जावे लागेल सांगता येत नाही आणि ऐनवेळी कोणापुढे हात पसरायचे. मीराला मात्र या गोष्टीचा खूप राग येई. मीरा, माझ्या मैत्रिणींचे आईबाबा किती त्यांचे लाड करतात. नेहमी नवीन ड्रेस त्या घालतात. माझे तेच तेच जुने ड्रेस असतात. त्यांचे आईबाबा त्यांच्यासाठी काहीच कमी करत नाहीत. त्याबरोबर ते त्यांच्या पॉकेट मनीने सगळ्यांना पार्टी देतात. मी तर एकदाही पण पार्टी दिली नाही, कारण माझ्याकडे तेवढे पैसे कधीच नसतात. तुम्ही फक्त काटकसर करता. या सगळ्याचा मला कंटाळा आला आहे. मीराचं बोलणं ऐकून दोघे एकमेकांच्या तोंडाकडे अचंबित होऊन बघत होते. राघवला आता त्याच्या मुलीला धडा शिकवायचाच त्याने ठरवलं. राघव, समीरा जा, काल माझा झालेला पगार घेऊन ये. तिने नवऱ्याच्या तोंडाकडे पाहिलं. असं का राघव बोलतोय? तिने नवऱ्याने सांगितल्याप्रमाणे पैसे घेऊन आली. राघव, मीरा हा घे माझा पगार आणि तू आजपासून घरातील सर्व खर्च बघायचास.
त्याबरोबर तुला जे आवडेल ते तू स्वतःच्या हाताने बनवून खा. आई फक्त तिचा आणि माझा स्वयंपाक बनवेल. मीरा आता ऐकून खूपच खुश झाली. तिला आता भरमसाठ पैसे मिळाले होते. पण किचनमध्ये काही येत नसल्याने तिला घाम फुटला. पैसे कसे वापरायचे याचं तिने नियोजन केलं. त्यामध्ये शॉपिंग, पार्टी याचंही प्लॅनिंग तिनं केलं. समीरा राघवला बोलत होती. राघव, लहान आहे ती. एवढे पैसे तिला येणार आहेत का मॅनेज करायला? राघव, समीरा, मीराचे डोळे उघडायचे असतील ना तर असं पाऊल उचलावंच लागणार आहे. नाहीतर तिच्या मनात आपल्याबद्दल कायमचा राग राहील. ती आपल्यापासून दुरावली जाईल. काय होईल पुढे? मीराचे उघडतील का डोळे? की तिच्या आईबाबांना वाटेल की आपण चुकीचा निर्णय घेतला? पुढील भाग नक्की वाचा. कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढील भाग वाचायला विसरू नका. Thanks for watching. Jai Hind, Jai Maharashtra. Keep support, keep watching.